दशक एकोणीसावा समाज तिसरा करंट लक्षण निरूपण श्रीराम सूचित करुनी अंतकरण ऐका करंट लक्षण हे त्यागिता सदैव लक्षण अंगी बाणे श्रीराम पापा करिता दरिद्र प्राप्त दरिद्रे होय पाप संचित ऐसेची होत जात क्षणक्षणा श्रीराम या कारणे करंट लक्षणे ऐकोनी त्यागची करणे म्हणजे काही एक बाणे सदैव लक्षण श्रीराम त्यास आळस आवडे यत्न कदापि नावडे त्याची वासना वावडे अधर्मी सदा श्रीराम सदा भ्रमिष्ट निदसुरा उगेची बोले वैरा कोणी एकाच्या अंतरा माने चिना श्रीराम लेहो नेणे वाचो नेणे सवदासूत घेऊ नेणे हिशेब कितेब राखो नेणे धारणा नाही श्रीराम हारवी साडी पाडी फोडी विसरे चुके नाना खोडी भल्याचे संगतीची आवडी कदापि नाही श्रीराम चाटगडी मेळविले कुकर्मी मित्र केले खटनट एकवटिले चोरटे पापी श्रीराम त्यासी कळकटा स्वये सदाचा चोरटा परघातकी धाटा मोटा वाटापाडी श्रीराम दीर्घसूचना न्याय नीती हे रुचेना पर अभिलासी वासना निरंतर श्रीराम आळसे शरीर पाळीले परंतु पोटे विण गेले सुडके मिळेनासे झाले पांघारया श्रीराम आळसे शरीर पाळी अखंड कुसी कांडोळी निद्रेचे पाळी सुकाळी आपणासी श्रीराम जनासी मित्री करीना कठीण शब्द बोले नाना मूर्खपणे आवरेना कोणी एकासी श्रीराम पवित्र लोकांमध्ये भिडावे वोंगळामध्ये निशंक धावे सदा मनापासून भावे जननिंद्यक्रिया श्रीराम तेथे कैचा परोपकार केला बहुतांचा संहार पापी अनर्थी अपस्मार सर्व अबद्धी श्रीराम शब्द सांभाळून बोले ना आवरिता आवरेना कोणी एकासी मानेना बोलणे त्याचे श्रीराम कोणी एकास विश्वास नाही कोणी एकासी सख्य नाही विद्या वैभव काहीच नाही उगाची ताठा श्रीराम राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे ऐसी हे विवेकाची उत्तरे ऐकणार नाही श्रीराम स्वये आपणास कळेना सिकविले येते ऐकेना तयासी उपाय नाना काये करती श्रीराम कल्पना करी उदंड काही प्राप्तव्य तो काहीच नाही अखंड पडिला संदेही अनुमानाचे श्रीराम पुण्यमार्ग सांडीला मने पाप झडावे काशाने निश्चय नाही अनुमाने नास केला श्रीराम काही एक पुरते कळेना सभेमध्ये बोलो राहेना बाष्कळ लाबाड ऐसे जना कळो आले श्रीराम काही नेमकपण आपुले बहुत जनासी कळो आले तेची मनुष्य मान्य झाले भूमंडळी श्रीराम झिजल्या वाचून कीर्ती कैची मान्यता नव्हे की फुकाची जिकडे तिकडे होते चीची अवलक्षणे श्रीराम भल्याची संगती धरीना आपण अशी शहाणे करीना तो आपला आपण वैरी जाणा स्वहित नेणे श्रीराम लोकासी बरे करावे ते उसिणे सवेची घ्यावे ऐसे जयाच्या जीवे जाणीजेना श्रीराम जेथे नाही उत्तम गुण ते करंटपणाचे लक्षण बहुतासी न मने ते अवलक्षण सहजची जाले श्रीराम कार्याकारण सकळ काही कार्येवीण तो काहीच नाही निकामी तो दुःख प्रवाही वाहातची गेला श्रीराम बहुतासी मान्य थोडा त्याच्या पापासी नाही जोडा निराश्रयी पडे उघडा जेथे तेथे श्रीराम या कारणे अवगुण त्यागावे उत्तम गुण समजवून घ्यावे तेणे मनासारखे फावे सकळ काही श्रीराम इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे नाम समास तिसरा समाप्त दशक एकोणीसावा समाज तिसरा करंट लक्षण निरूपण श्रीराम अंतःकरण एकाग्र करून आता करंट लक्षण ऐका या करंट लक्षणाचा त्याग केल्याने सदैव लक्षण अंगी बांधते पूर्वजन्मीच्या पापामुळे दारिद्र्य प्राप्त होते दारिद्र्यामुळे आणखी पाप होते असे हे क्षणोक्षणी होत राहते म्हणून अभागी माणसाची लक्षणे ऐकून घेऊन त्यांचा त्यागच करावा म्हणजे मग भाग्यवान माणसाचे लक्षण थोडेफार अंगी बांधते कारण त्या माणसाला आळसच आवडतो त्याला प्रयत्न करणे कधीही आवडत नाही त्याची वासना सदा कदा अधर्मातच वावरते तो सदा भ्रमिणासारखा आणि जणू अर्धवट झोपेत असल्यासारखाच वागतो उगीच अव्वाच्या सव्वा बोलत राहतो त्याचे कुणाशी पटतच नाही त्याला लिहायला येत नाही वाचायला येत नाही बाजारहाट करता येत नाही हिशोब जमा खर्च लिहिता येत नाही त्याचप्रमाणे त्याच्या लक्षातही काही राहत नाही किंवा कुठल्याही गोष्टीवर तो मन एकाग्र करू शकत नाही तो सदा वस्तू हरवतो सांडतो पाडतो फोडतो किंवा विसरतो नाना प्रकारे चुका करतो अशा नाना खोळी त्याच्या अंगी असतात त्याला भल्या माणसाच्या संगतीची आवड कधीही नसते तो कुकर्मी चावट लोक गोळा करतो त्यांच्याशीच मैत्री करतो दुष्ट आणि नष्ट असे चोरटे आणि पापी लोक एकत्र जमतात तो ज्याच्या त्याच्याशी भांडण करत असतो स्वतः सदा चोऱ्या करतो धष्टपुष्ट दांडगा असून लोकांचा घात करणारा व वाटमाऱ्या असतो कारण त्या माणसाला दूरदृष्टी नसते न्याय नीती रुचत नाही दुसऱ्याचे लुबाडण्याची वासना निरंतर त्याच्या ठिकाणी असते तो प्रथम आळसाने शरीर पाळतो पण पुढे त्याला खायला अन्न मिळत नाही की पांघरायला सुडके फाटके तुटके वस्त्रही मिळत नाही अशी स्थिती होते अशा आळसाने शरीर पोचणारा करंटा माणूस अखंड कुशी खाजवत बसतो किंवा आपल्याला खुशाल निद्रेचे स्वाधीन करतो तो कोणाशीही मैत्री करत नाही ज्याला त्याला नाना प्रकारे कठोर शब्द बोलतो स्वतःच्या मूर्खपणामुळे तो कोणालाही आवरे नासा होतो पवित्र लोकांमध्ये जायला त्याला भीड संकोच वाटतो आणि ओंगळ लोकांकडे तो निश्चंकपणे धाव घेतो त्याला नेहमी लोकांमध्ये ज्या निंद मानल्या जातात त्याच गोष्टी करायला मनापासून आवडते अशा माणसांकडून परोपकार कसा घडणार त्याने अनेकांचा संहार केलेला असतो तो पापी अनर्थ घडवून आणणारा वागणारा सर्व दृष्टीने असंबंध असतो तो शब्द सांभाळून कधी बोलत नाही एकदा बोलायला लागला की तो कुणालाही आवडता आवडत नाही त्याचे बोलणे कुणाला आवडत नाही त्याचा कुणावरही विश्वास नसतो त्याचे कुणाशीही सख्य नसते त्याच्या अंगी विद्या अथवा वैभव वगैरे काहीच नसते फक्त उगीच ताठा मात्र असतो त्याला जर आधी अनेकांची अंतरे राखावीत म्हणजे मग त्यानंतर भाग्य उदयास येते यासारखी विवेकाची उत्तरे शिकू लागावे तर तो ऐकूनच घेत नाही त्याला स्वतःला तर काही कळत नाहीच पण शिकविले तरी ते ऐकत नाही त्याला नाना उपाय केले तरी काय होणार आहे तो उदंड नाना कल्पना करीत राहतो पण त्याने काहीही प्राप्त होत नाही तो नेहमी अनुमानामुळे संदेहात पडलेला असतो मनाने त्याने पुण्यमार्गाचा त्याग केलेला असतो तर त्याचे पाप नष्ट तरी कसे होणार मनात कुठल्याही गोष्टी संबंधी निश्चय नसल्याने केवळ कल्पना करीत राहिल्याने त्याचा नाश होतो त्याला काहीही पूर्ण कळत नाही मात्र सभेमध्ये तो बोलल्याशिवाय राहत नाही त्यामुळे लोकांना तो थापाड्या लबाड आहे हे कळून येते ज्या माणसाच्या वागण्यात निश्चितपणा नियमितपणा आहे असे अनेक लोकांना अनुभवावरून कळून येते तोच माणूस या जगात मान्य होतो माणूस झिजल्याशिवाय त्याला कीर्ती मिळत नाही लोकांची मान्यता काही फु फुकटची मिळत नाही अवलक्षणी माणसाची जिकडे तिकडे हित होते जो माणूस भल्यांची संगती धरीत नाही आपले आपण शहाणा करीत नाही तो आपले स्वहित जाणत नसल्याने स्वतःच स्वतःचा वैरी बनतो आपण लोकांचे बरे केले की तेही आपले बरे करतात हे त्या करंट्या जीवाला कळतच नाही जेथे उत्तम गुण नाही ते करंटेपणाचे लक्षण जाणावे जे पुष्कळांना मान्य होत नाही ते सहजच असे समजावे जगातील सर्व व्यवहार सापेक्ष असतात आपण जर कोणाच्या उपयोगी पडलो तरच तो आपले कार्य करतो निरुपयोगी मनुष्य दुर्लक्षित झाल्याने नेहमीच दुःख प्रवाहात वाहतच जातो जो पुष्कळांना मान्य नसतो त्याच्या पापाला जोड नाही तो पापी जाणावा त्यास कोणी आश्रय देत नसल्याने जिथे तिथे तो उघडा पडतो म्हणून माणसाने अवगुणांचा त्याग करून उत्तम गुण कोणते हे जाणून ते घ्यावेत म्हणजे सर्व काही त्यांच्या मनासारखे होते इतिश्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे करंट लक्षण निरूपणनाम समास तिसरा समाप्त